परभणी जिल्ह्यातील बुद्रुक या गावामध्ये आपण आलेलो आहेत. या गावामध्ये वृद्ध नागरिक आहेत. वृद्ध नागरिकांच्या काय प्रतिक्रिया आहेत ह्या लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आज आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय सांगाल तुम्हाला, केंद्रामध्ये राहुल गांधी पाहायला आवडतील की नरेंद्र मोदी पाहायला आवडतील?
राहुल गांधी.
राहुल गांधी. आता नरेंद्र मोदीचा कंटाळा आलाय का?
हम्म.
कशामुळे कंटाळा आला?
काय कोणतेच काम करीना.
कोणतेच काम करीना.
हा.
आता केंद्र सरकारच्या माध्यमातून घरकुलाच्या योजना आणल्या, त्यांनी गॅस देण्याचे आश्वासन दिले, गॅस दिले, पण गॅसचा जो काही दर वाढलेला आहे तो आवाक्याच्या बाहेर गेलेला आहे. यावर तुम्ही काय सांगाल?
गॅस केवढ्या वाढ्या बघा, विचारा ना. काय उपयोग आहे त्या गॅसचा?
केंद्र सरकारने किंवा राज्य सरकारने घरकुलाच्या योजना आणल्या.
हो.
1,20,000 ते 30,000च्या निधी हा घरकुलासाठी दिला. तेवढ्या पैशामध्ये घर बांधणं होतंय का?
नाही ना, नाही होत.
होत नाही.
नाही.
काय सांगाल बाबा, आता राज्य सरकार किंवा केंद्र सरकारकडून घरकुलाची योजना राबवली जाते. 1,20,000 रुपये किंवा 1,30,000 रुपये त्याचा निधी आहे. त्या निधीमध्ये तुम्हाला घर बांधता येते का?
नाही.
काय अडचणी काय येतात समोर तुम्हाला?
आणि त्याच्यात कसं घर होईल? घरून पैसे घालून घर बांधले. हो.
काय सांगाल तुम्ही सरकारला की 1,30,000 रुपये, 30,000 रुपये?
अहो, रमाबाईनं घरकुल दिलेत का मोदीनं? रमाबाईने दिलेत आम्हाला.
नाही, माझा प्रश्न आहे, रमाबाईच्या नावानं घरकुल योजना आणली शासनाने, पण ते 1,30,000च्या निधीमध्ये तुम्हाला तुमचं घर बांधणं होतंय का?
नाही होत.
मग अपेक्षा काय सरकारकडून? काय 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 सांगाल तुम्ही सरकारला?
घर वाढवून द्यावं ना, जे काय असेल ते.
किती वाढवून द्यायला पाहिजे निधी?
काय लाख 2 लाख. जर सिटीला 2.5 लाख आहेत तसं खेड्या नाहीत का? नाही. सिटीला 2.5 लाख 3 लाख रुपये घरकुल आहे, इथं नाही.
खेड्यामध्ये नाही.
नाही, इथं 21 आहे आणि ते रोजगार आम्ही हे धरून 31 पर्यंत आहे, 50 पर्यंत चालले.
परभणी लोकसभा मतदारसंघातून वेगवेगळ्या पक्षाकडून वेगवेगळ्या उमेदवाराला तिकीट दिलेले आहेत. तुम्हाला माहित का कोणाला कोणाला दिलेले आहेत?
नाही नाही, ते माहित नाही आम्हाला. फक्त तीन माहिती, पंजाब डख आणि धनगराचं एक, महादेव जानकर आणि बंडू जाधव.
महादेव जानकर. या तिघापैकी तुमची पसंती कोणाला आहे?
आम्ही वंचितचे माणसं आहेत, आम्हाला पसंती कायची गरज आहे?
फक्त वंचित.
हो, मग दुसरा प्रश्न काय? बस आम्ही त्यालाच करणार मतदान आहे बाकी.
काय सांगाल बाबा, काय करता तुम्ही?
तिला ऐकू येत नाही बा.
ऐकू येत नाही का? काय करता म्हणलं तुम्ही?
काय नाही, आपल्याला आता धंदा व्हायना झाला, काय नाही, नोकऱ्या करून करून म्हातारी झालो आता काय.
आता मतदान आले जवळ, 26 तारखेला मतदान आहे.
बर.
कोणाला निवडून द्यायचा विचार आहे?
आता खूप प्रकाश दिला.
प्रकाश आंबेडकर. प्रकाश आंबेडकरला निवडून देण्याचा विचार आहे. कशामुळे प्रकाश आंबेडकर?
हं?
कशामुळे?
ते आता कशामुळे, आता ते आपल्याला काय माहित आहे तेवढं ते हे येणार आहे ना, हा?
तुम्ही पाहताय की आज परभणी जिल्ह्यातील बुद्रुक गावामध्ये आपण आलेलो आहे. या गावातील वृद्ध नागरिकांनी देखील आपल्या प्रतिक्रिया नोंदवलेल्या आहेत. त्यांनी सांगितले की आम्ही फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार पंजाबराव डख यांनाच निवडून देण्याचा विचार करणार आहोत.